सोहमचं लग्न झालं. आज त्याची त्याच्या बायकोसोबत पहिलीच रात्र. पण नंतर असं काही घडलं की सोहमच्या बायकोने सोहमला दुधामध्ये काहीतरी देऊन बेशुद्ध केले आणि त्याची बायको दुसऱ्यासोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसाज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोहमचं शिक्षण पूर्ण झालं. तो आता एका चांगल्या नोकरीला लागला. त्याला पगार पण चांगला होता आणि घरी जमीन वगैरे सर्व होती. तो एकुलता एक मुलगा होता. आता सोहमच्या वडिलांनी ठरवलं की मुलगा चांगल्या नोकरीला लागला, आता त्याचं लग्न करून टाकावं. तो दिसायला पण छान होता. सोहम एकटाच होता, त्याला भाऊ बहीण नव्हते. त्यामुळे पूर्ण शेतजमीनचा तो एकुलता एक मालक होता आणि आईवडिलांचा लाडका मुलगा. त्याला नोकरी लागल्यावर त्याने मोठे घर बांधले. पूर्ण गावामध्ये त्याच्यासारखे घर नव्हते. आता सोहमच्या वडिलांनी मुली बघायला सुरू केल्या. मुलगा चांगल्या नोकरीला आणि घरी खूप मोठी शेती होती, त्यामुळे त्याला लवकर मुलगी भेटली. मुलगी बघायला सोहम गेला. त्याला मुलगी पसंत आली. सोहमचा होकार होता लग्नाला. आता त्याचे वडील मुलीकडच्यांचा होकाराची वाट बघू लागले. 4-5 दिवसामध्ये मुलीकडचा होकार आला. आता लग्न जमले. लग्न जमल्यावर मुलगा मुलीला मोबाईल वगैरे देत असतो. सोहमने पण मुलीला मोबाईल दिला. सोहमने मुलीला मोबाईल देऊन आता 7-8 दिवस झाले, तरी पण त्याला फोन नाही आला. आता सोहमने इकडून फोन केला तर नंबर बंद येत होता. सोहमने नंतर खूप दिवस फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन काही लागला नाही. तो आता विचारात पडला होता की त्याला त्याची होणारी बायको बोलत का नाही. आता तर लग्नाची तारीख पण धरली होती. लग्न आता एका महिन्यावर आले होते, तरी पण सोहमचं आणि त्याच्या होणाऱ्या बायकोचं फोनवर बोलणं झालं नाही. त्याने माहिती करायचा प्रयत्न केला, पण त्याला माहिती नाही भेटली. नंतर त्याला वाटले की मुलगी लाजाळू असेल, त्यामुळे बोलत नसेल. आता लग्न जवळ आले होते. सोहम खूप आतुरतेने लग्नाची वाट बघत होता. सगळी तयारी झाली आणि सोहमच्या लग्नाचा दिवस आला. एकुलत्या एक मुलाचे लग्न आहे, त्यामुळे सोहमच्या वडिलांनी लग्न खूप धूमधाम काढलं.
लग्नाची वरात निघाली आणि लग्न लागले. लग्न लागून वरात परत निघाली. आता 2 दिवस नवरदेव आणि नवरी हे देवदर्शन करतात, त्या पद्धतीने दोघांचे दर्शन वगैरे झाले. त्या 2 दिवसामध्ये सोहम त्याच्या बायकोला बोलायचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या बायकोने सोहमला एक शब्द पण बोलली नाही. 2 दिवस सगळं देवदर्शन झाले आणि तिसऱ्या दिवशी नवरी परत तिच्या माहेरी जात असते. त्यानुसार सोहमची बायको तिच्या माहेरी गेली. आता सोहमच्या वडिलांनी ठरवलं की नवीन घराची पूजा नवीन जोडप्याच्या हाताने करावी. नंतर परत आता सोहमची बायको सोहमच्या घरी आली. दिवसा नवीन घराची पूजा झाली आणि आज सोहमची लग्नानंतरची पहिलीच रात्र होती. नवीन घरामध्ये सोहम आणि त्याची बायको दोघेच होते. सोहमने त्याच्या बायकोला विचारले, तू बोलत का नाही ग? त्याच्या बायकोने सोहमला दुधाचा ग्लास दिला आणि सोहमने ते दूध पिले. दूध पिल्यावर सोहमला चक्कर आल्यासारखे झालं आणि तो तिथेच बेडवर पडला. सोहम शुद्धीवर आला तेव्हा त्याला आजूबाजूला त्याचे आईवडील आणि बाकी नातेवाईक दिसले. सोहमची आई रडत होती. सोहमने जसे डोळे उघडले तर त्याच्या आईने त्याला जवळ घेतले आणि परत रडू लागली. सोहमला समजत नव्हते की काय झाले. तर त्याने घडी बघितली तर दुपारचे 2 वाजले होते. तो तर रात्री 10 वाजता त्याच्या बायकोसोबत होता आणि नंतर काय झाले? तो त्याच्या वडिलांना विचारू लागला, काय झाले? त्याचे वडील म्हणाले, आम्ही सकाळी आलो तेव्हा तू इथे पडलेला होता आणि सुनबाई कुठेच नाही. आम्ही तुला जागवण्याचा खूप प्रयत्न केला आणि डॉक्टर बोलावले. डॉक्टरने सांगितले की तुला बेशुद्ध होण्याचं औषध दिलं आहे. नंतर कळाले की सोहमने लग्नासाठी जी मुलगी बघितली होती तिचं अगोदरच दुसऱ्या मुलासोबत अफेअर होतं. तिच्या घरच्यांनी तिचं लग्न जबरदस्तीने लावून दिलं होतं. पण नंतर ती मुलगी आणि तिचा प्रियकर याने ठरवलं होतं की लग्न झालं की पळून जायचं. लग्न जमल्यावर सोहमने मुलीला मोबाईल तर दिला होता, पण ती तिच्या प्रियकरासोबत बोलत होती आणि त्यांचं रोज भेटणं सुरू होतं. नंतर त्यांनी एक प्लॅन केला. लग्न झाल्यावर त्या मुलीचा प्रियकर पण सोहमच्या गावी आला होता आणि त्याने सोहमचे घर वगैरे बघितले आणि ज्या दिवशी ती मुलगी सोहमकडे आली त्या दिवशी त्या मुलीच्या प्रियकराने तिच्याजवळ बेशुद्धीचं काहीतरी दिलं आणि तिला सांगितलं की हे तिच्या नवऱ्याला दे. त्या रात्री मुलीचा प्रियकर तिथे आला होता आणि तिने सोहमला दुधामध्ये बेशुद्धचं औषध देऊन सोहमची बायको लग्नाच्या पहिल्याच रात्री प्रियकरासोबत निघून गेली. सोहमला जेव्हा हे कळालं तर तो हैराण झाला. तो शरमेने मान खाली घालून 2 दिवस घराबाहेर निघालाच नाही. त्याला आता लाज वाटू लागली की लोक काय म्हणतील की लग्नाच्या पहिल्याच रात्री बायको दुसऱ्यासोबत पळून गेली. त्याने तर स्वतःला संपवण्याचा प्रयत्न पण केला होता. आता त्याच्या वडिलांनी त्याला समजावले की तू जर असं काही केलं तर आम्हाला तुझ्याशिवाय कोण आहे, आपण दुसरी मुलगी बघू. नंतर काही दिवसांनी सोहमचं परत लग्न झालं आणि त्याला बायको पण चांगली भेटली. आपल्याला या कथेतून शिकायला भेटते की लग्ना अगोदर जर नवऱ्या मुलाने मुलीला विचारले की तू या लग्नाला मनापासून तयार आहे का, की तुला दुसरा मुलगा पसंत आहे, तर सोहमसोबत जे घडलं ते कोणासोबत नाही घडणार. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे आणि याचा कोणत्याही व्यक्तीसोबत अथवा कुठल्याही घटनासोबत संबंध नाही याची नोंद घ्यावी. धन्यवाद.